नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम, मी कोकण कसे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप खास आहे, कारण जे आपले अडुर ते पालशेत आहे आपला मेन रस्ता आहे एवढा खूप खराब आहे आणि त्याबद्दल आपण आजचा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जेणेकरून तो आपला अडूर आणि पालशेतमधला रस्त्याचं काम लवकर लवकर पूर्ण होईल. आणि <clears throat> चला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतो. चला जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघा अडूर पालशेतचे रस्त्याची अवस्था बघा काय आहे का, एकदम रस्ता खराब आहे. काय तुम्हाला दाखवतो आता, जे आतले रस्ते आहेत ना गावागावातले ते रस्ते असे खराब आहेत. हे बघा रस्ता, आता म्हणून मी तुम्हाला कुठे दाखवतो. इथं तुम्हाला जर असं वाटतं हा रस्ता आहे का काय खडे झालं चालत आहे. हे बघा किती मोठे मोठे खड्डे पडले. तर खडी टाकून काम केलं आहे. तर हा रस्ता आहे हा आपल्या मातपासून खूप एवढा खराब झाला आहे रस्ता पूर्ण, अजून मला ह्याच्यावर काय काय काम नाही केलं आहे. तर आता दुसरा तिथं हां, आता तुम्ही आलात पालशेतला आलात ना, पालशेतला हा इथं मोठा स्विमिंग पूल आहे. हा बघा, तर तुम्हाला रस्ता आहे, हा कुठं रस्ता आहे का तुम्ही स्विमिंग पूलमध्ये गाडी चालवत आहे काय समजत नाही. हा बघा आणि पुढं अजून एक आहे तुम्हाला दाखवतो.
पुढे अजून एक आहे.
चला,
पुढे जरासा अजून एक आहे.
हे आपले आमदार खासदार काय करतात का समजत नाही. हे बघा, हे बघा, हे रस्ता बघा, हा तुम्ही रस्ता सांगा, हा काय सांगा बघा, बाईकवाल्यांची खूप हालत बघा, पूर्ण इथे खड्डाच पडला.
कोकणातले रस्ते असे आहेत.
आणि या म्हणजे तुम्ही रात्रीचा प्रवास करूच नाही शकत, जो नवीन असेल तो अजिबात पूर्ण मोज काढणार. हा बघा, हा मध्येच खड्डा आहे बघा, कसे लोक गाडी चालवतात बघा.
गोष्ट कसा प्रवास
हा पूर्ण पॅसेज पूर्ण खराब आहे. आणि हा रस्ता ना मित्रांनो आपल्या अडूरपासून ते पालशेतपर्यंत पूर्ण खराब आहे. कुठेतरी ही व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा किंवा जेणेकरून आपल्या रस्त्याचे काम मग पूर्ण होईल. आता पालशेतला हा रस्ता बघा, असा रस्ता व्हायला पाहिजे.
दोनच पॅच खराब आहे, जास्त जास्त भरपूर खराब आहे. हा गाडीचा खुलखुला होतो. गाडी गाडीचा खुलखुला का झाला आहे? ह्या गाडीचा खुलखुला का झाला माहिती काय?
हा
ही गाडी ह्या रोडला चालायची नुसती रोज.
हा दादा होता ना.
हा नुसती रोज चालायची गाडी ह्या रोडला. पाचशे दोन यायचा, कोकणात जायचं तिकडं ना तेव्हा तो बरोबर
हा मग हा पॅन्ट बघ कसला खराब.
जामच खराब
गावात काय रे रस्ता कधी होणार आमचा चांगला रस्ता? बघ काय पॅच बघ काय गावात आता खूप शिव्या येतात तोंडात.
जाम. पहिला आता तर मानगावचा पण असाच खराब आहेत ना रस्ता, तो पुलापासला तर जामच खराब आहे तो.
मग
ते एक एक मी रील बघितली होती, एक ड्रोन उडवतो हे हा, आणि ती दाखवतो खड्डे माहिती कसला रात्री प्रवास करायला माहिती तिथे बेकार आहे.
हा ड्रोन उडवला बेकार. इथनं आपल्या इथनं कोण रस्त्यावर प्रवास का इथनं?
हा तर हा तर ठीक आहे, कोणाला माहिती असेल ना रोजचा ठीक आहे.
हा रस्ता जो असेल तो येऊ शकतो.
नवीन आला तो मेला गडबडला, तो कांसार लेटासारखा होय.
अरे मी शिमग्याला ना इथनं तिथे चालू होता, बारा वाजता आलेला.
हा
रस्त्याला एक गाडी नाही.
स्कूटी स्कूटी चालवायची म्हणजे इथे जाम अजून बेकार इथं ह्या रोडला.
मग
ते ॲक्सिलेटर द्यायचा, ब्रेक दाबा, इथं करा आहे ॲक्सिलेटर द्यायला का हा गेअरवर करा कंट्रोल पायांवर. इथलं पहिलं पण चांगलं होतं, पण साफ खराब झाला.
हा तुम्हाला एक पॅच दाखवला खराब. हा बघा कुठला पॅच खराब आहे
तेव्हा पुरा अजून काय
थोडा हा ना. हा बघा
हा इथे काय
हा बघा, हा अजून पॅच खराब आहे.
जाम खराब आहे.
नेमकं तुम्हाला दाखवता बघा अडूर अडूर जेव्हा तुम्ही हे करता ना तेव्हाच हा बघा फाटा अडूरचा. त्याच्यानंतर एवढे रस्ते खराब चालू होतात ना मित्रांनो.
हा रस्ता तो अडूर फाटा. पूर्ण रस्ता आहे, ठीक आहे थोडंफार.
इकडं पण सेमच आहे तशी.
आणि आता दुसरे रस्ते आहेत ते आपल्या पंपापर्यंत एवढे खराब आहे. बघा गाडीचा आवाज बघा काय, खाड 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 खाड. लयच रस्ता खराब आहे. हा बघा बघा हे बघा हे बघा हे रस्ते बघा कसला बघ, रस्त्याची अवस्था बघा. इकडे एक पंप आहे,
पंपात कसं होतं.
गाडी पंपात जातो. इकडे सर्व ड्रायव्हर्स आहेत उद्या गावाला जाणार आहे. अरे, लावले. लावले, लावले.